बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे आदर्श सरपंच संतोष देशमुख, ज्यांनी आपल्या गावाला विकासाच्या मार्गावर नेऊन अनेक पुरस्कार मिळवले आणि ग्रामपंचायतीचं नाव उज्ज्वल केलं, अशा कर्तृत्ववान सरपंचाची अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र संताप निर्माण झालाय. सरपंच संतोष देशमुख हे ग्रामविकासाचे एक प्रेरणादायी उदाहरण होते. त्यांच्या हत्येनंतर अद्यापही मारेकऱ्यांना अटक करण्यात प्रशासन अपयशी ठरलंय. या घटनेमागील मास्टर माइंड शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सरपंच संघटनेनं केली. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी महाराष्ट्र सरपंच संघटनेनं तीन दिवसीय ग्रामपंचायत काम बंद आंदोलन पुकारलंय. या आंदोलनाला राज्यभरातील अनेक सरपंचांनी पाठिंबा दर्शवलाय. मोहाडी तालुका सरपंच संघटनेनंही या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलाय. एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारी या काळात तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीने काम बंद ठेवले असून त्यांच्या कार्यालयांना कुलूप लावण्यात आलाय. याशिवाय सरपंचांनी तोंडाला काळ्या फिती बांधून निषेध नोंदवलाय. सरपंच संघटनेच्या वतीनं पंचायत समिती मोहाडीचे गटविकास अधिकारी खोब्रागडे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात मारेकऱ्यांना तातडीनं अटक करून त्यांच्यावरील कारवाईसाठी विशेष तपास पथक स्थापन करण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनाच्या वेळी मोहाडी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष भूपेंद्र नागफासे, सरपंच राजेश हटवार, श्रीकृष्ण मेहेर, संतोष मोहतुरे, ज्ञानीराम इल्मे, लोकेश राकडे, ईश्वर माटे, महेंद्र मते, अशोक राऊत, रेश्मा ईश्वरकर, कविता बांडेबुचे आणि इतर अनेक सरपंच उपस्थित होते. संपूर्ण तालुक्यात या घटनेचा तीव्र विरोध करण्यात आला असून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी ही चळवळ सुरूच राहील असं आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलंय. Garja Maharashtra twenty four news करिता मंगेश डहाके, मोहाडी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.